ओबीसी आरक्षण टिकवायचा लढा असू द्या अथवा मराठा आरक्षण मिळवायचा लढा असू द्या, कोणताही लढा लढायचा आहे तो सरकारच्या विरोधामध्ये लढावा लागतो आणि सरकारच्या विरोधामध्ये ज्याला लढा लढायचा आहे तो सरकारचा लाभार्थी नसावा, ही पहिली अट आहे. आणि तीच गोष्ट नसेल जर सरकारचा लाभार्थी सरकारच्या विरोधामध्ये प्रामाणिकपणे ओबीसींच्या हक्काचा लढा लढू शकतो का? या प्रश्नाचं उत्तर अजिबात नाही असंच आहे. सरकारचे लाभार्थी असलेले नेते, सरकारच्या दयेवर स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवू पाहणारे नेते हे ओबीसींच्या हक्काची लढाई किंवा तो संघर्ष प्रामाणिकपणे करतील अशी ओबीसी समाजाने अपेक्षा का करावी? ओबीसी आरक्षणाचा लढा लढण्याची वेळ म्हणजे ओबीसी आरक्षणाला धक्का लागला असेल तर तो लावला कुणी? सरकारने. मग ओबीसी नेत्यांची लढाई ही कोणाच्या विरोधात असावी? सरकारच्या विरोधामध्ये असावी. पण मग सरकारमधलीच लोक सरकारच्या विरोधामध्ये लढण्याचं नाटक करत असतील, ती नौटंकी करत असतील तर ते ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही म्हणतात. या त्यांच्या घोषणेला किंवा त्या घोषवाक्याला काडी मात्र अर्थ शिल्लक राहत नाही. कारण देवेंद्र फडणवीसांच्या सरकारनं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि हैदराबाद गॅजेट लागू केल्यामुळं ओबीसी आरक्षणाला धक्का लागला असं ओबीसी नेत्यांचं मत आहे. मग जर ओबीसी नेत्यांचा हा ठाम विश्वास असेल तर ओबीसी नेत्यांनी पहिल्यांदा आवाज कुणाच्या विरोधामध्ये उचलावा, आंदोलन कुठे करावं, कुणावर टीका करावी? सरकारवर, पर्यायानं देवेंद्र फडणवीसांवर. मग सर्वात बलाढ्य, सर्वात मोठे नेते असलेले छगन भुजबळ ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही म्हणतात, ते देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात एक शब्दही बोलताना आपल्याला दिसतात का? आणि जर ते देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भात ते फार विद्वान आहेत, त्यांचा दांडगा अभ्यास आहे असं म्हणत असतील तर समजून घ्या, देवेंद्र फडणवीसांना हे चॅलेंजच करू शकत नाहीत.
कारण देवेंद्र फडणवीसांनी मागच्या वेळीच या छगन भुजबळांना इशारा दिलेला होता, तो आठवा. ते म्हणाले होते की तुम्ही हे विसरू नका की तुम्ही जमानतीवरती बाहेर आलात, हे तुम्ही विसरायला नाही पाहिजे. म्हणजे एकंदरीतरित्या आता सरकारचे मंत्री म्हणून लाभार्थी आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे दगडाखाली हात अडकलेले आहेत, म्हणजे आरोपांच्या दगडाखाली. मग असं असताना छगन भुजबळ देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात दंड थोपटू शकतील का मित्रांनो? खरं सांगा, ओबीसी बांधवांनी याचा थोडा तरी विचार करायला नको का? अहो, छगन भुजबळांनी फक्त देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात, भाजपच्या विरोधामध्ये ब्र काढू द्या, दुसऱ्या दिवशी ईडीची धाड पडू शकते. हा धोका छगन भुजबळ पत्करतील ओबीसी समाजासाठी असं तुम्हाला वाटतं? त्यांना स्वतःचा स्वार्थ महत्वाचा असेल का ओबीसी समाजासाठी ते आपलं राजकीय करिअर पणाला लावतील? बरं, पंकजा मुंडेंचा वनवास राजकीय आठवून बघा. त्यांच्या वैद्यनाथ कारखान्यावरची धाड असो, त्यांच्या ईडीच्या त्याचा हे तपासण्या काय ते तपास यंत्रणा मागे लागलेल्या असो, आठवून बघा. ते देवेंद्र फडणवीसांच्या विरोधामध्ये हे ब्र सुद्धा काढू शकत नाहीत. बरं, धनंजय मुंडे म्हणजे एका फ्रेममध्ये जर दिसत असतील धनंजय मुंडे आता छगन भुजबळांच्या खांद्याला खांदा देऊन जर ओबीसींचा लढा लढत असतील, आनंदाची गोष्ट आहे हो, हरकत नाही, का नाही लढावं, लढलंच गेलं पाहिजे. पण सरकारच्या लाभार्थी माणसानं म्हणजे आता एवढे मोठे आरोप आहेत देवेंद्र फडणवीसांवर, पंकजा मुंडे बोलायला तयार नाहीत, धनंजय मुंडे बोलायला तयार नाहीत, छगन भुजबळ बोलायला तयार नाहीत, आणि चंद्रशेखर बावनकुळेकडून तुम्ही अशी अपेक्षा ठेवता का ते ओबीसींचा लढा देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जाऊन लढतील? अहो, हे जर हे स्वतःचा राजकीय करिअर पाहतील ते ओबीसी समाजाला न्याय देऊ शकतात का? देऊ शकतील? मग जर ओबीसी समाज यांच्याकडे आशेनं पाहत असेल, चंद्रशेखर बावनकुळे हे भाजपचे अंकित, भाजपचा एक नेता म्हणून त्यांना कधी मान्यता आहे ओबीसी नेता म्हणून? अजिबात नाही. मग जर खरोखर ओबीसींची लढाई लढायची असेल तर ओबीसीमधला एखादा जो लाभार्थी नाही असा तरुण, जसा मराठा आरक्षणाचा लढा मनोज जरांगे पाटील, अगदी फाटकं नेतृत्व हो, काय आहे त्याच्यावर काय विश्वास ठेवला लोकांनी माहिती आहे? या राजकीय लोकांवरती लोकांचा या लोक म्हणजे मराठा समाजाचा राहिला नाही, म्हणजे ओबीसी समाजाचा ओबीसी समाजावर विश्वास राहिला असं समजताय का आपण? अजिबात नाही. जसा मराठा समाजाचा मराठा नेत्यांवरचा विश्वास ढळलेला आहे तसाच ओबीसी समाजाचा सुद्धा विश्वास ओबीसी नेत्यावर राहिलेला नाही. कारण ओबीसी नेत्यांनी स्वतःच भलं केलेलं असतं, समाजाचं नाही. मराठा नेत्यांनी स्वतःच भलं केलंय, मराठा समाजाचं नाही. म्हणून समाज राजकारण्यांपासून दूर गेलेला आहे. आणि देवेंद्र फडणवीस तर असं व्यक्तिमत्व आहे, सगळ्या नेत्यांचे ओबीसी असो की त्यांच्या वळचणीला असलेले मराठा नेते असो, सगळ्यांच्या फायली अगदी क्लिअर कट त्यांच्याजवळ आहेत. म्हणजे सगळ्यांचे हात त्या देवेंद्र फडणवीसांच्या त्या आरोपाच्या दगडाखाली नीटनेटके अडकलेले आहेत. कुणीही हात बाहेर काढू शकत नाही, कुणी म्हणू शकत नाही की मराठ्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि हे सरकारमधले ओबीसी मंत्री सुद्धा या देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात ब्र सुद्धा काढू शकत नाहीत. जे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात ब्र काढू शकत नाहीत ते ओबीसी समाजाला न्याय देण्याची नौटंकी करतायत का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.